सर्वांना नमस्कार. फिर्यादी श्रीमती विजया बोगा यांनी त्यांच्या घरातील 5 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरीला गेल्याची फिर्याद दिली होती. त्यानंतर गुन्हा घडल्यानंतर अवघ्या 4 तासामध्ये PSI Shri Nitin Shinde व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे त्यांचे सर्व कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन तत्काळ आणि बातमीदारांमार्फत आणि त्यांचं कौशल्य वापरून हा गुन्हा फक्त 4 तासामध्ये उघडकीस आणून सर्व 5 लाख रुपयाची दागिने आणि रक्कम हस्तगत केलेली आहे. संबंधित आरोपी महिलेस अटक करण्यात आलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास करण्यात येत आहे. ही कामगिरी करण्यामध्ये आमच्या Solapur शहराचे आयुक्त माननीय राजकुमार सर यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे DCP माननीय कबाडे सर, ACP Shri Gaware साहेब आणि PI Shri Dhawale साहेब यांनी सुद्धा उघडकीस आणण्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे.
ओके.
धन्यवाद.